नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi, Ghar ani Barach Kahi. आजचा विषय आहे Meal Planning. Meal प्लॅनिंगचा सरळ सरळ मराठी अनुवाद आहे आहार नियोजन. Meal Planning किंवा आहार नियोजन हा खूप मोठा आणि डीप विषय आहे. व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून याचं मी दोन भागात विभाजन केलेलं आहे. आजचा पहिला भाग आहे, या भागात Meal Planning म्हणजे काय, मील प्लॅनिंगचे उपयोग, फायदे आणि आपण केलेलं Meal Planning हे जास्त दिवस कसं टिकून राहील याच्याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. Meal Planning म्हणजे आपल्या आठवड्याच्या किंवा महिन्याभराच्या आहाराचं नियोजन करणं. म्हणजेच आपण ब्रेकफास्टमध्ये काय खाणार आहोत किंवा लंचमध्ये आपण काय बनवणार आहोत किंवा डिनरमध्ये आपण काय बनवणार आहोत याचं नियोजन करणं म्हणजेच Meal Planning. आता वळूयात मील प्लॅनिंगचे फायदे किंवा उपयोग. मील प्लॅनिंगचा सगळ्यात मोठा फायदा किंवा पहिला फायदा असा आहे की किचनमध्ये आपला वेळ वाचतो. आज काय बनवावं हा जो आपल्याला रोज पडणारा प्रश्न आहे, या प्रश्नापासून आपली सुटका होते आणि आपण एक संतुलित आहार घेऊ शकतो. मील प्लॅनिंगचा दुसरा फायदा म्हणजे स्पेशल डाएट बनवण्यासाठी Meal Planning खूप उपयोगी पडतं. जसं की आपल्या घरी कोणी प्रोटीन डाएट घेत असेल, जसं कोणी खेळाडू असेल आपल्या घरी, कोणी जिमला जात असेल तर त्यांना प्रोटीन डाएट लागतं, किंवा आपल्या घरात कोणी वयस्कर व्यक्ती असतील त्यांना बऱ्याचशा गोष्टी वर्ज्य असतात, त्यांची एक स्पेशल डाएट असते. तर अशा स्पेशल डाएट बनवण्यासाठी मील प्लॅनिंगचा उपयोग होतो. मील प्लॅनिंगचा तिसरा फायदा आहे अनावश्यक खर्च टाळता येतो. जसं की आपली ग्रोसरी शॉपिंग जी आहे ती मील प्लॅनिंगवर अवलंबून असते. याच्यामुळे आपण अनावश्यक गोष्टी खरेदी करत नाही किंवा आपण ज्या गोष्टी खरेदी केल्या आहेत त्याचा पुरेपूर वापर आपण करू शकतो मील प्लॅनिंगमुळे. आता बघूया Meal Planning कसं करावं आणि त्याच्या संबंधीच्या काही टिप्स. आजची पहिली टिप आहे keep it simple. Meal planning करत असताना आहाराची जी आपण यादी बनवतो ती जास्त मोठी किंवा कॉम्प्लिकेटेड नका करू. साधी आणि छोटी आहाराची यादी मेंटेन करणं खूप सोपं असतं. दुसरी टिप आहे आठवड्याभराच्या आहाराची एक यादी तयार करा. म्हणजेच तुम्ही ब्रेकफास्टमध्ये काय खाणार आहात, लंचमध्ये काय खाणार आहात किंवा डिनरमध्ये काय खाणार आहात याची एक यादी तयार करा. म्हणजे तुम्ही योग्य आणि पौष्टिक आहार निवडू शकता. तिसरी टीप आहे आठवड्याभराच्या आहाराची यादी तयार करत असताना सीझनल भाज्या आणि फळं यांचा समावेश नक्की करा. त्याच्यामुळे तुम्ही एक बॅलन्स आणि हेल्दी डाएट घेऊ शकता.
चौथी टीप आहे, आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा नवीन रेसिपी नक्की ट्राय करा. त्याच्यामुळे नेहमीचं जेवण बोरिंग नाही वाटणार. आता बघूया आठवड्याचं Meal Planning मी कसं करते ते. आम्ही कुवेतमध्ये राहतो, त्याच्यामुळे शुक्रवार आणि शनिवार हा आमचा विकेंड असतो आणि विकेंडलाच मी Meal Planning करते. मी Meal Planning करताना काही सोप्या पद्धती वापरते, त्याच्यामुळे माझा खूप वेळ वाचतो आणि मी हेल्दी ऑप्शन्स निवडू शकते. घरातील ग्रॉसरी आणि फ्रीजमधील भाज्या आणि फळं चेक केल्यानंतरच मी आहाराची यादी तयार करते. त्याच्यामुळे ग्रॉसरी आणि भाज्या किंवा फळं वाया नाही जात. केलेल्या आहाराची यादी मी फ्रीजवर स्टिक करते, कारण माझं थोडंसं out of sight out of mind असं आहे. आपल्यापैकी जर कोणी असे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जसं की आता इथे बघा, मी लिहिलंय मंडेला ब्रेकफास्टमध्ये इडली आणि चटणी, लंचमध्ये मोड आलेल्या हिरव्या मुगाची भाजी, भात, डाळ आणि भाकरी, आणि डिनरमध्ये सॅलड आणि भोपळ्याचं सूप. या सगळ्याची तयारी मी शुक्रवार आणि शनिवारी करते. जसं की माझ्या मुलांना रवा इडली खूप आवडते, त्यासाठी लागणारं दही मी शुक्रवारी किंवा शनिवारी सेट करून ठेवते, किंवा कडधान्यांना मोड आणण्यासाठी कडधान्य शुक्रवारीच भिजत घालून ठेवते, म्हणजे शनिवारी आणि रविवारमध्ये त्यांना छान मोड येतील. माझ्या दोन्ही मुलांच्या शाळा सकाळी असतात, त्यामुळे रोज सकाळी माझी घाई गडबड असते. म्हणून मी झटपट होणारे पदार्थ जसे की नाचणी सत्व, मिलेट उपमा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे पराठे यांचा समावेश आहाराच्या यादीत करते. मी जेव्हा Meal Planning करते तेव्हा काही गोष्टी नक्की लक्षात ठेवते, जसं की जेवणामध्ये प्रोटीन, फॅट्स, कार्बोहायड्रेट, विटॅमिन्स आणि मिनरल यांचा समावेश झालाच पाहिजे. त्यासाठी मी मोड आलेली कडधान्य, अंडी, मासे किंवा पालेभाज्या आणि सीजनल फ्रूट्स जे असतात त्यांचा समावेश नक्की करते.
मी माझ्या कुटुंबाच्या आवडीनुसार आणि गरजांनुसार Meal Planning करते. रोज सकाळी मला नाश्ता आणि मुलांच्या शाळेचे डब्बे तयार करायचे असतात. त्यासाठी मील प्लॅनिंगची मला खूप मदत होते. बॅलन्स डाएटमुळे आपली पचनक्रिया सुधारते, तसेच डायबिटीस आणि ब्लड प्रेशर यासारख्या रोगांवर आपण नियंत्रण ठेवू शकतो. माझ्या मील प्लॅनिंगमध्ये एक महत्त्वाचा भाग म्हणजे उरलेल्या अन्नाचा योग्य वापर. उरलेलं अन्न वाया जाऊ नये म्हणून मी त्यातून नवीन पदार्थ तयार करते. जसं की कधीकधी जेवणात भाजी उरते, ती वाया जाऊ नये म्हणून मी उरलेली कोरडी भाजी ब्रेडला लावून टोस्ट किंवा सँडविच बनवते किंवा मिक्स भाज्यांचं स्टफिंग करून टेस्टी पराठा बनवते. उरलेल्या भाताचा वापर मी लेमन राईस, कॅरेट राईस किंवा टोमॅटो राईस बनवण्यासाठी करते. गेली बरीच वर्ष मी Meal Planning करते, पण आत्तापर्यंत माझ्या मील प्लॅनिंगमध्ये वेळोवेळी बदल झालेला आहे. याचं कारण असं की माझी मुलं मोठी होत आहेत आणि आमच्या वाढत्या वयाबरोबर आमची लाईफस्टाईल आणि आमच्या खाण्यापिण्याच्या गरजा देखील बदलत आहेत. आपण केलेलं Meal Planning नेहमी सक्सेसफुल होईल असं काही नाही आहे. त्यासाठी Meal Planning हे फ्लेक्झिबल ठेवलं पाहिजे. तर हे होतं Meal Planning भाग 1. भाग 2 आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.